सोलापूर कमी कठीण, माढा जरा जास्त कठीण असं विधान करून चंद्रकांत पाटलांनी माढ्याची जागा एकतर्फी नाही याची कबुली दिली होती. सुरुवातीला माढा एकतर्फी होईल असं बोललं जात होतं, पण मोहिते पाटलांनी बंडखोरी केल्यानं सामना तुल्यबळ समजला जाऊ लागला. मात्र स्टँडिंगमधल्या 6 आमदारांपैकी 5 आमदारांची मोट रणजित निंबाळकर बांधण्यात यशस्वी झाल्यानं मोहिते पाटलांसाठी वाटते तितकी ही लढाई सोपी नव्हतीच. त्यामुळे मोहिते पाटलांकडून पुढचा डाव टाकण्यात आला तो उत्तमराव जानकरांवर. उत्तमराव जानकर देवेंद्र फडणवीसांना भेटून आले. त्यानंतर जानकर भाजपला पाठिंबा देतील असं निश्चित समजलं जाऊ लागलं. पण जानकरांनी 2च दिवसात शरद पवारांची भेट घेतली आणि भाजपचं गणित पुन्हा एकदा मायनसमध्ये होऊ लागलं. अशात आता मैदानात नवे उमेदवार आलेत, ते म्हणजे स्वर्गीय गणपतराव देशमुख यांचे नातू Aniket Deshmukh. गणपतराव देशमुखांनी अखेरपर्यंत शेकाप सोडली नाही. आज मवियासोबत असणारी शेकाप देखील मोहितेंना साथ देईल असं बोललं जात होतं, पण अनिकेत देशमुखांनी बंडखोरी केली. आता हीच बंडखोरी माढ्यातून पुन्हा रणजित निंबाळकरांचं पारडं जड करणारी ठरू शकते. अगोदरच 5 स्टँडिंग आमदारांचं बळ असणाऱ्या निंबाळकरांची ताकद या राजकीय खेळीमुळे वाढू शकते. पण कशी, समजून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय बोलभीडू. अनिकेत देशमुखांच्या एंट्रीनं निंबाळकरांच्या पथ्यावर पडणारी पहिली गोष्ट म्हणजे धनगर समाजाच्या मतांची वजाबाकी रोखण्यात मिळणारं यश. महादेवराव जानकर हे महायुतीसोबत असल्यानं महादेव जानकरांचा माढ्यातून रणजित निंबाळकरांना पाठिंबा आहेच. अशावेळी मोठ्या प्रमाणात धनगर मतांचं ध्रुवीकरण भाजपच्या मागे उभं राहू शकतं. शिवाय मराठा आरक्षणाच्या आंदोलनात फडणवीसांमुळे ओबीसी आरक्षणाला धक्का लागला नाही, ही गोष्ट फडणवीसांच्या पर्यायानं भाजप आणि रणजित निंबाळकरांच्या मागे उभी राहत होती. पण यात वजाबाकीची चिन्ह दिसू लागली ती उत्तमराव जानकरांच्या राजकीय खेळीनं. उत्तमराव जानकर हे पूर्वापार मोहिते पाटलांचे विरोधक, तर माळशिरस पट्ट्यातील धनगर समाजावर त्यांचा होल्ड. त्यामुळं हे बळ उत्तमराव जानकरांच्यामुळं मोहिते पाटलांच्या मागे उभं राहण्याची शक्यता निर्माण झाली होती. साधारण 60 ते 70 हजार मतांचं हे गणित मोहिते पाटलांना माळशिरसमधून मोठं लीड देऊ शकत होतं. पण आता अनिकेत देशमुख मैदानात आल्यानं हीच मतं जानकरांना टाळून अनिकेत देशमुखांकडे ट्रान्सफर होऊ शकतात. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे अनिकेत देशमुख हे सुद्धा धनगर समाजातून येतात. अशावेळी दोन्ही मराठा उमेदवारांपैकी जी मतं उत्तमराव जानकरांच्या पाठिंब्यामुळे मोहिते पाटलांकडे जाण्याची शक्यता होती ती मतं आता अनिकेत देशमुखांकडे शिफ्ट होताना दिसू शकतात, ज्यामुळे रणजित निंबाळकरांची माळशिरसमधून होणारी पिछाडी संपुष्टात येऊ शकते. इथे जानकरांच्या प्रभावाखालची मतं मोहितेंकडे शिफ्ट होण्याचा अजून एक अडथळा होता, तो म्हणजे जानकर मोहिते असा जुना विरोध. हा विरोध ग्रामपंचायतीच्या राजकारणापासून सुरू होतो, त्यामुळे दोन्ही गट प्रत्यक्ष एकत्र येणं अशक्य होतं. त्यात आता या दुसऱ्या गटाला अनिकेत देशमुखांचा पर्याय मिळाल्यामुळं ती शिफ्ट होणं सोपं ठरू शकतं.
अनिकेत देशमुखांच्या एंट्रीमुळे रणजित निंबाळकरांच्या पथ्यावर पडणारी दुसरी गोष्ट म्हणजे जानकरांना आता सावध भूमिका घ्यावी लागते. जानकर हे आमदार होण्यासाठी मोहितेंची साथ देण्यास तयार असल्याचं बोललं जातं, पण अनिकेत देशमुखांच्या एंट्रीमुळे जानकरांचं वर्चस्व कमी होऊ शकतं. कारण उत्तमराव जानकर आपलं राजकीय गणित आपल्याकडे असणाऱ्या मतांच्या गणितावर फिरवत असल्याचं दिसून येतं. मात्र झालंय असं की जर जानकरांचं नेतृत्व मानणारे मतदार देशमुखांकडे शिफ्ट होण्याची शक्यता दिसू लागली तर जानकर आपली भूमिका बदलू शकतात. पारंपरिक विरोधकांसोबतचा विरोध कायम ठेवूनच त्यांना आपल्या हाताखालचा गट थांबवता येऊ शकतो. अशावेळी आमदारकीसाठी सोपा डाव खेळण्यापेक्षा गट टिकवून ठेवण्यासाठी उत्तम जानकरांना भाजपला पाठिंबा देणं भाग पडतं. अर्थात जानकरांचा पाठिंबा मिळाला तर मोहिते पाटील विरोध हा फॅक्टर प्रचारात आणून जातीच्या आधारावर फुटू शकणारा गट जानकर थांबवून ठेवण्यात यशस्वी ठरू शकतात. थोडक्यात एका अपक्ष उमेदवारामुळे जानकरांना आता भाजपच्या बाजूची तरी भूमिका घ्यावी लागते किंवा आपल्या हातात असणारा गट अनिकेत देशमुखांच्या बाजूनं शिफ्ट होण्याची रिस्क घ्यावी लागते. अनिकेत देशमुखांच्या एंट्रीमुळे रणजित निंबाळकरांच्या पथ्यावर पडणारी तिसरी गोष्ट म्हणजे खालच्या वरच्या राजकारणाला लागलेला सुरुंग. madha lok sabha मतदारसंघात एकूण 6 विधानसभा मतदारसंघ येतात. त्यापैकी फलटण आणि माणखटाव हे 2 मतदारसंघ सातारा जिल्ह्यात, तर माळशिरस, माढा, करमाळा आणि सांगोला हे 4 मतदारसंघ सोलापूर जिल्ह्यात येतात. मोहिते पाटील सोलापूर जिल्ह्यातून तर रणजित निंबाळकर सातारा जिल्ह्यातून येणारे उमेदवार. साहजिकच अशावेळी सोलापूरची अस्मिता तयार करून मोहिते पाटील खालच्या वरच्या राजकारणाला सुरुवात करू शकले असते. अशावेळी वरच्या भागातून म्हणजे सोलापूरमधून येणारा अजून एक उमेदवार मोहिते पाटलांच्या या संभाव्य राजकारणाला शह देऊ शकतो. अनिकेत देशमुख हे उमेदवार असतील तर सोलापूर जिल्ह्यातले 2 आणि सातारा जिल्ह्यातला एक उमेदवार मैदानात उतरू शकतो. अशावेळी साताऱ्यात असणाऱ्या फलटण आणि माणखटावचा पाठिंबा रणजित निंबाळकरांच्या पथ्यावर पडू शकतो, तर सोलापुरातून देशमुख स्पर्धक असल्यानं जिल्ह्याच्या अस्मितेवर होणाऱ्या मतांमध्ये विभाजन झाल्याचा फटका मोहितेंना बसू शकतो. अनिकेत देशमुखांच्या एंट्रीमुळे निंबाळकरांच्या पथ्यावर पडणारी चौथी गोष्ट म्हणजे मविआला डॅमेज करण्यात त्यांची भूमिका महत्त्वाची ठरू शकते. शरद पवार गटानं आयत्यावेळी मोहितेंचा पक्षप्रवेश करून त्यांना उमेदवारी दिली. मात्र याचवेळी अनिकेत देशमुखांचं नाव चर्चेत आलं होतं. शरद पवार शेकापसाठी माढा सोडतील आणि गणपतराव देशमुखांच्या नातवाला इथून संधी देतील असं बोललं जात होतं. पण पवारांनी उमेदवार आयात करून मोहितेंना उमेदवारी दिली. दुसरीकडे गणपतराव देशमुखांनी कधीच शेकाप सोडली नाही. विक्रमी मतांनी ते शेकापच्या झेंड्याखाली निवडून येत राहिले. त्यांच्या नातवाला मात्र आघाडीच्या राजकारणानं टाळलं असल्याची खंत सांगोल्यातील गणपतराव देशमुखांचे समर्थक मांडू शकतात. अनिकेत देशमुखांनी देखील पक्षात सोयीप्रमाणे येणाऱ्या आणि सोयीप्रमाणे जाणाऱ्या मोहिते पाटलांपेक्षा आमचं घराणं एकनिष्ठ असल्याची मांडणी सुरू केली आहे.
अर्थात आघाडीच्या राजकारणासाठी शरद पवारांनी गणपतराव देशमुखांच्या घराला टाळल्याचा फटका मोहितेंना बसू शकतो आणि हीच गोष्ट निंबाळकरांच्या पथ्यावर पडू शकते. अनिकेत देशमुखांच्या एंट्रीमुळे निंबाळकरांच्या पथ्यावर पडणारी पाचवी गोष्ट म्हणजे स्टँडिंग खासदाराच्या विरोधात असणाऱ्या रागाचं विभाजन होऊ शकतं. सांगोलासारख्या भागातून दीपक साळुंखे, शहाजी पाटील यांचं पाठबळ रणजित निंबाळकरांच्या मागे उभं आहे. तर देशमुख गट ही एकमेव विरोधाची ताकद मविआचा आघाडी धर्म म्हणून मोहितेंच्या मागे उभी राहू शकत होती. मात्र आता देशमुखांच्या घरातूनच अर्ज आल्यानं सांगोल्यामध्ये रणजित निंबाळकरांच्या विरोधात असणाऱ्या मतांमध्ये विभाजन झाल्याचं दिसून येऊ शकतं. धनगर समाजाच्या मतांमध्ये ज्याप्रमाणे हे विभाजन होऊ शकतं तसंच ते सांगोल्यातून मोहिते पाटलांच्या संभाव्य मतांमध्ये मोठं अंतर निर्माण करू शकतं. साहजिकच या गोष्टीचा फायदा निंबाळकरांना होताना दिसून येईल. तूर्तास तरी मोहिते पाटलांच्या विरोधात असणारे सगळे गट एकत्र बांधून ठेवण्यात रणजित निंबाळकरांना यश आलंय. मोहिते पाटलांच्या सत्तेच्या काळात या गटांना झालेला त्रास यातूनच हे गट आता विरोध तीव्र करण्याच्या तयारीला लागलेत. दुसरीकडे मात्र मोहिते पाटलांना मिळणाऱ्या मतांमध्ये देशमुखांच्या भूमिकेमुळे मोठं विभाजन होताना दिसतंय. त्यामुळे सोपा वाटणारा मतदारसंघ मध्यंतरीच्या काळात अवघड झाल्यानंतर पुन्हा एकदा तिसऱ्या एंट्रीनं सोपा होताना दिसतोय. तुम्हाला काय वाटतं याबाबतची तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.